हरी सुब्राव सावंत, वानेवाडी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. मला 15 डिसेंबरनंतर कलिंगड 1-2 एकर लावायचे आहेत, पण कुठली व्हरायटीज घ्या म्हणून मी आता संपर्क साधला तर कोणती सांगितली आता विराट सांगितली. थंडीच्या उन्हाळ्याच्या मोसमात कसं म्हणून मी चौकशी केली तर विराटचे जर मला सूचना केली, मी विराट शेडचे कलिंगड लावणार आहे. मी नवीन कलिंगड लावतो, शेतकरी आहे मी, आता पहिल्यांदाच करत आहे. तर मी आता उन्हाळ्यासाठी जी कलिंगड लावणार आहे तर विराट कंपनी बीज कलिंगड लागण करणार आहे. मला आता असा म्हणजे मार्गदर्शन मिळालं आणि मला त्यांचं माहिती मिळाल्यामुळे मी ते निर्णय घेतलेला आहे. आता आम्ही कुर्डुवाडीला इथं विराट कलिंगडचे प्लॉट 3.5 एकराचा पाहायला आलो. पण माल पान चांगला पाहायला फिरून बघितला, फार माल चांगला वाटला आम्हाला. विराट कंपनीची बरं वाटलं. 51 दिवसाचा प्लॉट आहे, त्यात आता सध्या पाहिलं तर 6-7 किलोचे साईज आहे असं माझ्या निदर्शन झालं. फळ चांगलं आहे, लांब आहे, स्ट्रॉंग आहे आणि बाहेर रुटिंगसाठी किंवा बाहेर वाहतुकीसाठी चांगलं असल्यामुळं विराटचेच लोकांनी पसंत करावे, माझं मत असं आहे. मी उन्हाळ्यासाठी आता विराट कंपनीचे कलिंगड लावणार आहे. मी पाहिलेला प्लॉट बघून मग दुसऱ्याने बी याचा अनुभव घेऊन होता होईल तेवढं विराट उन्हाळ्यासाठी लागवड करावी. धन्यवाद.